मित्रांनो, आजकाल लहान वयातच केस पांढरं होण्याचा त्रास खूप लोकांना जाणवतो. चुकीचं खाणं, ताणतणाव, झोपेची कमी आणि पोषणाचा अभाव ही त्या पाठीमागची मोठी कारणं आहेत. चला तर मग बघूयात घरगुती उपाय ज्यांनी पांढऱ्या केसाचं प्रमाण कमी करण्यास मदत करतं. आवळ्याचा वापर. आवळा हा केसासाठी रामबाण आहे. आवळा खाल्ल्याने किंवा आवळ्याचं तेल वापरल्याने केस मजबूत होतात आणि काळसरपणा वाढतो. कढीपत्ता. कढीपत्ता तेलामध्ये उकळवून केसांना लावला तर पांढरी केस कमी होतात. कढीपत्ता नैसर्गिक रंग देतो. कांद्याचा रस. कांद्याचा रस केसांच्या मुळाशी लावल्याने केस काळे, घनदाट आणि मजबूत होतात. आठवड्यातून दोनदा हा उपाय करू शकता. मेथीचे दाणे. रात्री मेथीचे दाणे भिजवून सकाळी वाटून केसाला लावण्याने केसांना पोषण मिळतं आणि पांढरी केस कमी होतात. व्हिटॅमिन B12, लोह आणि प्रथिने याचा आहारामध्ये समावेश करा. हिरव्या भाज्या, सुकामेवा, दूध आणि डाळी खा. त्यामुळे आतून केसांना पोषण मिळतं. हे उपाय नियमित केले तर केसांचं अकाली पांढरं होणं कमी होऊ शकतं. मात्र परिणाम दिसण्यासाठी संयम आणि सातत्य आवश्यक आहे. केसाची योग्य काळजी घेतली तर केस नैसर्गिक आणि निरोगी राहतात. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.